सुस्वागतम. वर्ग चौथा, विषय मराठी, पाठ बारावा, गर्वाचे घर खाली, स्वाध्याय. समानार्थी शब्द: बलवान, समर्थ, अभिमान, गर्व, अवघड, कठीण, अरुंद, तोकडे, घनदाट, गर्द, शेपटी, पूच, ताकद, शक्ती, संकट, कठीण प्रसंग. विरुद्धार्थी शब्द: मोठमोठ्या विरुद्ध छोट छोट्या, अरुंद विरुद्ध रुंद, लांब विरुद्ध आखूड, जास्त विरुद्ध कमी, आडवी विरुद्ध उभी, दुबळे विरुद्ध सशक्त. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पांडवात भीम फारच बलवान होता. जंगलातून जाण्याची वाट अवघड होती. तो वानर मारुती होता. मारुती म्हणाला, भीमा, गर्व करू नकोस. भीमाला कशाचा गर्व होता? उत्तर, भीमाला त्याच्या बलाचा गर्व होता. प्रश्न दुसरा, वाटेत बसलेला वानर कोण होता? उत्तर, वाटेत बसलेला वानर मारुती होता. प्रश्न तिसरा, भीमाला कोणती कामगिरी सांगितली होती? उत्तर, भीमाला जंगलातून ऋषींना बोलवण्याची कामगिरी सांगितली होती. दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, मारुतीने भीमाचा गर्व कसा नाहीसा केला? उत्तर, मारुती त्याची शेपटी रस्त्यावर आडवी तिडवी पसरून झोपला होता. त्याने भीमाला त्याची शेपटी बाजूला करायला सांगितली, पण भीमाकडून त्याची शेपटी उचलल्या गेली नाही. अशा प्रकारे मारुतीने भीमाचा गर्व नाहीसा केला.
प्रश्न दुसरा, शेवटी मारुतीने भीमाला कोणता उपदेश केला? उत्तर, शेवटी मारुतीने भीमाला असा उपदेश केला की भीमा, गर्व करू नकोस. जे दुबळे असतील त्यांना संकटातून सोडवण्यासाठी तुझ्या बलाचा उपयोग कर. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.